नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे पुरंदर किल्ल्यावरती. किल्ल्याची पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. छान असे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. आपण इथं आर्मी कॅम्प आहे मित्रांनो. इथनं आपण आर्मी कॅम्पच्या मध्ये एंट्री करतो. इथं आधार कार्ड दाखवावं लागतो त्यांना. आधार कार्ड दाखवल्यानंतर ते आपल्याला एक पास देतात. ते घेऊन आपण निघतोय पुढच्या दिशेने. हे तळं बघू शकताय मित्रांनो. ट्रिपसुद्धा आलेली आहे मुलांची. खूप छान असं
छान असं गर्दी पण खूप आहे. आलोय आता.
तिथून पुढे निघालोय. मुलांची ट्रिप आलेली होती मित्रांनो. खूप छान असं मुलं आणि वरती जाण्यासाठी पण मित्रांनो तर मोबाईल जमा करावा लागतो त्या वरती किल्ल्यावरती परत. पण आपण आता निघालो पुढच्या दिशेने. बघू शकताय तुम्ही, छान असं वातावरण, खूपच छान मित्रांनो.
मित्रांनो, आपण आलोय आता मुरारी बाजी देशपांडे या ठिकाणी. बघू शकताय तुम्ही.
इथून आपण निघालो पुढच्या दिशेने. छान असं आणि जुनी इमारत मित्रांनो. आपण जेव्हा नारायणपूरच्या पुरंदर किल्ल्याच्या दिशेने येतोय त्या रोडवरनं हे जुनी इमारत दिसते. तिथं काय नाही सध्या बघण्यासारखं. जुने एक दगडी बांधकाम केलेलं आहे मित्रांनो, बघू शकताय. तिथून परत आपण निघालो पुढे. पूर्ण दाखवतोय मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, आपण पुढे चाललेलो आहे. बघू शकताय तुम्हाला.
आपण चाललोय पुढे आता. बघू शकताय तुम्ही.
रोडला चाललोय. पुढे बघू शकता.
पुढचं
छान. मित्रांनो, आपण आता शिव मंदिर
इथं शिवमंदिर आहे मित्रांनो. आपण मंदिरामध्ये चाललोय. शिवमंदिर, हर हर महादेव. दर्शन करून आपण मित्रांनो परत पुढे निघालोय. पुढे आता आपण चाललेलो आहे. बघू शकताय, पुढे आपल्याला एक बजरंगबली दिसू राहिलेत सगळे वानर सैन्य त्यांची. खूप छान असं. तिथून आलोय आपण किल्ले पुरंदर या ठिकाणी. गार्डन छान असं आहे मित्रांनो.
खूपच छान. हे जुनी विहीर आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. विहिरीला पाणी नाही त्याच्यामध्ये, फक्त एक बनवून ठेवलेले आहे त्यांनी. आणि समोर दिसते मित्रांनो, तिथं किल्ल्यावरती जाण्यासाठी मोबाईल तिथं जमा करावा लागतो आपल्याला. तिथं फोटोशूट. तिथून परत आलो पुढे. इथं श्री छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती छान अशी बसवलेली आहे. Shri Chhatrapati संभाजी Maharaj ki Jay. इथून परत पुढच्या दिशेने निघतोय मित्रांनो. इथं गार्डन वगैरे छान आहे. परत पुढे आलोय आपण. आता एक संग्रहालय आहे, त्या ठिकाणी खूपच छान असं संभाजी महाराजांचे गड किल्ले, Shri Chhatrapati Shivaji महाराजांचे गड किल्ले असे आहेत. इथं पण श्री संभाजी महाराजांची छान अशी मूर्ती बसवलेली आहे मित्रांनो, बघू शकताय. तिथनं पुढे निघालो आपण संग्रहालयामध्ये. खूप छान असं संग्रहालय बनवलेलं आहे. गड किल्ल्यांचे फ्रेम छान लावलेले आहेत मित्रांनो, बघू शकताय. खूपच छान असं फ्रेम, खूप छान असं फोटो फ्रेम लावलेले आहेत. आणि गड किल्ल्यांची पण खूप माहिती छान अशी हॉलमध्ये लावलेली आहे मित्रांनो. परत आपण निघालेलो बाहेर. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.